सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर आज संध्याकाळी संगमनेरमध्येच हल्ला झालाय. शहरातील मालपाणी लॉन्समध्ये गणेशोत्सवानिमित्तानं संगमनेर फेस्टिवल सुरू असून या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ यांनीही उपस्थिती दर्शवली होती. तर माघारी जात असताना एका माथे फिरून आमदार अमोल खताळ यांच्यावर अचानक हल्ला केला. प्रवेशद्वाराजवळ हा हल्ला झाल्याची माहिती असून त्या हल्लेखोराचं नाव प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ असं असल्याची माहिती मिळाली आहे. या हल्ल्यामुळे इथं बराच वेळ मोठा गोंधळ निर्माण झाला. तर उपस्थितांनी त्या हल्लेखोराला चोप दिलाय अशीही माहिती मिळाली आहे. मात्र आमदारांवर झालेल्या हल्ल्यामुळे सोशल मीडियातून निषेध करत संताप व्यक्त होतोय. त्या हल्लेखोरावर कारवाई व्हावी अशीही मागणी केली जाते आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.